हाय, हॅलो, नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आम्हीही एकदम मस्त मजेत आहोत. आणि विशेष सांगायचं म्हणजे माझी मुलगी श्रावू फिरायला गेली होती, तर ती आली आहे घरी, रात्रीच आली आहे. तर रात्री काही मला तिच्याशी बोलता नाही आलं, कारण बराच उशीर झाला होता ते, तर ती खूप थकली पण होती. तर म्हटलं आता बघू, बोलूया नंतर एखाद दिवशी. तर सकाळी मस्त उठली ती सकाळीच, कारण तिचा क्लास असतो सकाळी 7 वाजता. तर ती सकाळी उठली आणि गेली क्लासला. मग सकाळी पण काही बोलणं झालंच नाही. ती क्लासला गेल्यानंतर मग मी बाकीचे कामं आवरली, यांचा नाश्ता वगैरे बनवला. आणि आज नाश्त्यामध्ये दाखव काय बनवलं होतं, दाखवते. हे बघा, आज मस्त आम्ही बनवली होती इडली आणि सांबार. मस्त आज इडली सांबारचा बेत केला होता. आज छान इडली सांबारचा बेत आमचा सकाळी मस्त झाला. अजून मला स्वयंपाक करायचा बाकी आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवू तो एक प्रश्नच असतो रोजच्या रोज, काय बनवावं काय बनवावं. पण मी रात्रीच विचार करून ठेवलं होतं की मला सकाळी काय बनवायचं आहे. नाश्ता झाल्याबरोबर म्हटलं आता मी भाजीला म्हणजे स्वयंपाकाच्या तयारी लागते. पण त्या अगोदर माझं हे इडली सांबार बनवलं, त्यात माझा एवढा राडा पडला होता. भांडी बघा माझी, एवढी सगळी भांडी माझी घासून ठेवली आहेत मी. आता ही फक्त मी एकदा लावून घेते. तर म्हटलं चला आज उरलेलं जे काम आहे ते काम करून घेते. भांडी लावली का मग थोडंसं किचन आवरून घेतलं का स्वयंपाकाची तयारी करून घेतली. आज स्वयंपाकामध्ये मस्त मी भाजी कसली बनवणार आहे माहीत आहे? खूप छान भाजी बनवणार आहे आज मी. तुम्हाला मी ती दाखवणारच आहे भाजी मी काय बनवणार आहे ती. आणि चपात्या बनवणार आहे. तर चला मी हे जरा काम आवरून घेते माझं आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. मी तुम्हाला म्हटलं होतं ना मगाशी की मी आज एक खूप छान भाजी बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते आज मी काय भाजी बनवली. तर हे बघा, आज मी बनवली आहे चुनगोळ्याची भाजी. आमच्या इकडे चुनगोळे बोलतात, काहीकडे काही ठिकाणी याला बेसनवडी बोलतात आणि काही ठिकाणी याला डुबुकवड्याची भाजी बोलतात. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, या भाजीची तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तीही मला कमेंटमध्ये सांगा. तसं म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा मी भाजी बनवेल तेव्हा रेसिपी पूर्ण टाक.
आणि भाजी आता बनवली आहे. आता मी चपाती बनवायला घेते. चपातीचं माझं पीठ पण मी मळून ठेवलं. हे बघा, चपात्याचं पीठ पण रेडी आहे. चपात्या आज जास्त नाही करायच्या, थोड्याशाच करायच्या, त्यामुळे पीठ पण माझं थोडंसंच आहे. तर चला, मी आता चपात्या बनवून घेते आणि भेटते नंतर, जेवण करताना भेटते. तर चला, चपात्या पण आपल्या झाल्याच आहेत आणि किचनवर थोडंसं पसारा आहे आणि थोडं खराब आहे, तर ते थोडंसं इग्नोर करा. तर या जेवायला. सर्व कामं, स्वयंपाक वगैरे झाला, सगळी कामं आवरली. आता बसली जेवायला आणि आपल्याकडे जेवण मस्त रेडी आहे. मस्त आपली भाजी आहे, चुनगुळ्याची भाजी आहे, चपाती आणि आंबा. आंबा हा मस्त पाडाचा आंबा आहे. यांच्या ऑफिसच्या बाहेर एक झाड आहे, तिथून यांनी हे घेऊन आले होते. आता तो मस्त पिकला आहे आणि एकदम हा एकदम रसरशीत आणि एकदम गोड असा आंबा आहे, खूप गोड आहे. आणि मेन म्हणजे हा आंबा ना असा मासाळलेला आहे एकदम. एकदम भारी आहे. तर चला, आता मी जेवण करून घेते. तुम्ही पण मस्त एन्जॉय करा जेवण. चला, भेटते नंतर. सो गाईज, मस्त माझं जेवण झालं आहे. घरात एकटीच असल्यामुळे एकटीच जेवायला बसलेली. श्रावूला यायला अजून बराच वेळ आहे. आत्ताशी 2:30 होत आहेत. ती बहुतेक आज उशिरा येईल, त्यामुळे म्हटलं चला आता ती 2:30ला निघेल तिथून आणि मग घरी येऊपर्यंत 3:30, 3, 3:30 होतील. त्यापेक्षा म्हटलं चला आपण जेवून घेऊया. तर मग मी माझं आवरलं जेवण आणि भाजी इतकी अप्रतिम झाली होती ना. ही चुनवड्याची जी भाजी आहे ना, खूप अप्रतिम होते, खूप टेस्टी लागते. असं तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही व्हेज खाताय. एकदम चिकन किंवा मटणाच्या भाजीसारखी ही भाजी होती. जशी तुम्ही भाजी बनवाल तशी ही भाजी होते, खूप टेस्टी लागते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.